हॅलो, आम्ही आलो आहोत जिल्हा परिषद शाळेमध्ये. ही आहे आमच्या माहीची शाळा.
गुगल मॅपवर जाऊन सर्च करायचं.
पहिलीला आता मैत्री मॅडम असणार आहे, दुसरीला बारापूर मॅडम असणार आहे, तिसरीला हिंदी मॅडम असणार आहे, चौथीला सर असणार आहे आणि पाचवीला अध्यक्ष मॅडम असणार आहे. आणि मग याच्यामध्ये आपला पट वाढतच चाललाय. या वर्षी तर काय करावं ते काय नाही. आम्ही मागाशीच अंदाज काढला. गेल्या वर्षी तरी आपला 230 पट होता, या वर्षी 250 किंवा 60 होणार.
जागा नाही पडत.
फार अवघड झालं. मग मागाशी पाचवीवाले आले होते बाहेरचे, पाचवीवाले, म्हणलं जरा अवघडच आहे.
पण बाहेर पाचवीला पुढे जात नाही.
हा, नाही.
काय काय होतं इथं तुम्ही पाचवी घेतो ना, सहावीला कुठं ऍडमिशन मिळणार ना हो.
हा हा, नाही ते
कारण आता माझ्या नातवावरती सांगतो तर घेत नाही, पाचवीपासूनच आणायला त्याला
पाचवी.
मी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य असल्यामुळे मला मीटिंगसाठी बोलावलं होतं, म्हणून मी गेले होते.
सेलिब्रेशन काय आहे, तिथे पोरं असल्यामुळं असं वाटतं की मॅडम सांगितलं त्यांना परत आहे ते
तर यामध्ये वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली.
नाही, कन्याला.
म्हणून आपण शाळा बदलायची बघतो.
हा.
शाळेमध्ये मुलांची संख्या जास्त झाली आहे आणि बसण्यासाठी जागा अपुरी पडते, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
काय काय आता नाही, किती जाणार आहे?
उद्या शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे मुलांचं स्वागत कसं करायचं, काय नियोजन करण्यात येईल याबद्दल चर्चा करण्यात आली.
30 तुम्ही ठरवा ना जरा.
अहो, भांडणं म्हणजे तिथं
या ठिकाणी जर शाळेसाठी कुठे जागा मिळत असेल तर आम्ही सातवीपर्यंत शाळा करू असा प्रस्ताव मांडण्यात आला.
जागा जर मिळाली ना, हा, दुसरं असं करता येईल आपल्याला, जर जागा मिळाली तर सातवीपर्यंत तर आपल्याकडे पदवीधर येतील, मग आपण सेमी पण चालू करू.
हे
पदवीधर नाही ना, पदवीधर त्याला आहे ना, ते विज्ञान इंग्लिशचा पदवीधर लागतो, ती आपल्याला नाही ना घेता येत आता. ती सहावी सातवी आपल्याकडे आली ना मग घेता येईल, ते पण करता येईल पुढं मागं आपल्याला.
हो, चालू आहे ना.
वर जात नाही ते. मग आपण काय केलं तरी मी हे 5-6 नळाचं आपलं हँडवॉश स्टेशन केलं, त्यामुळं आहे ते सगळं व्यवस्थित. असं शिक्षकांचं कामाचं वाटप आहे, एक नजर मार. अर्धा तास लय झालं.
अहो, अर्धा तास म्हणजे भरपूर झाले आता पाणी
नाही नाही, म्हणजे आता अर्धा तास झाले, मध्ये बंदच पडलं होतं.
वाढले की नाही, आता वाढले पाणी 2 दिवस.
आमची 5-6 महिने चालले आणि तिकडे काय नाही.
थोडा कमी करा म्हणा.
तुम्ही खाल्ले पाहिजे ते पाटील तिकडे तुमकडे येऊ नका नाही.
सरांची लढत बघा.
दिवसभर पाऊस चालू आहे.
पकड भैया. नको, एक घाण असते. जा तिला आपला वर्ग दाखवून ये.
नाही, काय झालं, जागा आपल्याला परिपाठाला कमी पडायला लागली. तुम्ही काय केलं?
नमस्कार, ही आहे आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळवाडी कवडी. या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग आहेत. आमच्या शाळेचं ब्रीदवाक्य आहे, एकच ध्यास, विद्यार्थी विकास. आमच्या शाळेमध्ये विविध गुणांचा विकास केला जातो. विविध सण समारंभ साजरे केले जातात. या समारंभामुळे मुलांची सांस्कृतिक विकास होतो, सांस्कृतिक गुणांचा विकास होतो. विविध मंथन स्पर्धा परीक्षा आणि प्रज्ञाशोध परीक्षा आणि स्कॉलरशिपच्या परीक्षांचं मार्गदर्शन केलं जातं आणि थोर पुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी साजरे केले जातात. त्यावेळी मुलांची भाषणे घेतली जातात. त्यामुळे आमच्या शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, डान्स स्पर्धा अशा विविध गुणांचा विकास केला जातो आणि मुलांचं व्यक्तिमत्व सुंदर कसं होईल याचा आम्ही खूप प्रयत्न करत असतो. त्यामुळे आमच्या या शाळेमध्ये मुलांचं शारीरिक विकासासाठी खेळणी पण आहेत. सगळ्या दोरुड्या, बॉल्स ह्या सगळ्या वस्तू आमच्या शाळेमध्ये आहेत. त्यामुळे तुमच्या पाल्याचा आमच्या शाळेमधील प्रवेश आजच निश्चित करा. धन्यवाद.